खरं तर दोनशे त्र्याण्णवचं उत्तर दोन्ही
अरे दोनशे त्र्याण्णव वर बोललो ना मी. दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर तुमचं नाव घेतलं मी. ब- वर्षाताईचं पण नाव घेतलं सर. एकत्रित झाले दोन्ही उत्तर,
अरे बाबा, सीएम साहेब दोन्ही उत्तरं एकत्रित देत आहेत.
दोन्ही उत्तर एकत्रित झाले, सांगितलं ना मी. महापालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामातून होणाऱ्या भ्रष्टाचाराबाबतीमध्ये विरोधकांनी बात केलेली आहे. अमीन भाई, जितेंद्र आव्हाड इधर सामने बैठे हैं, मैंने उनके सामने ही एक कमिश्नर को फोन किया. मैंने कहा अनधिकृत बांधकाम जो भी होगा उस मी एवढंच सांगतो, या महापालिका आयुक्तांना महापालिका आयुक्तांना आदेश दिले, सर्व अनधिकृत बांधकाम होता कामा नये. अनधिकृत बांधकामाला कोणी सुरुवात केली तर फुटिंगवरच त्याचं तोडून टाका आणि जे अधिकारी त्याला मदत करत असतील त्यांच्यावर पण गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाका. जितेंद्र आव्हाडजी बरोबर आहे. आणि म्हणून म्हणून या ठिकाणी आणि म्हणून एकच सांगतो अध्यक्ष महोदय, महापालिका काय काय बोलायचं आहे ह्याच्याबद्दल आहे नाही, मला माझं भाषण झाल्यावर. अध्यक्ष महोदय, महापालिकेतील बेकायदा बांधकामाच्या तथाकथित भ्रष्टाचारावर हा काय बोला, ठीक आहे ठीक आहे उत्तर.
उत्तर उत्तर चालू आहे. उत्तर उत्तर चालू आहे.
अरे बसा ना, जाऊ दे ना.
उत्तर उत्तर संपल्यानंतर.
पॉइंट ऑफ प्रोसिजर माझा असा आहे की ऐका ना, अरे थांबा ना हो. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर असा आहे, मी दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव मांडला, तुम्ही अंतिम आठवड्यावर बोलायला सुरुवात केली. खरं तर दोनशे त्र्याण्णवचं उत्तर दोन्ही
अरे दोनशे त्र्याण्णव वर बोललो ना मी. दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर तुमचं नाव घेतलं मी. वर्षाताईचं पण नाव घेतलं सर. एकत्रित झाले दोन्ही उत्तर,
अरे बाबा, सीएम साहेब दोन्ही उत्तरं एकत्रित देत आहेत.
दोन्ही उत्तर एकत्रित झाले, सांगितलं ना मी. हे बघा हे बघा हे बघा, हो दोनशे बघा, हो बघा ह्याच्यात लिहिलंय, दोन्ही एकत्रित उत्तर आहे काय? हे बघा अध्यक्ष महोदय, तुमचं लक्ष नाहीये. महा महापालिकेत बेकायदा बांधकामांच्या तथाकथित भ्रष्टाचारावर आपण बोलला त्याबद्दल मी धन्यवाद देखील देतो आणि आपल्याला सांगतो मी की कुठल्याही महापालिकेमध्ये अनधिकृत बांधकाम जे झालं, जुनी जी गेलं दिल जंग याला गंगेला मिळालं, पण यापुढे अनधिकृत बांधकाम कुणालाही करता येणार नाही आणि कोणी केलं ते संबंधित जे जबाबदार अधिकारी असतील, कोणी असतील तर ते बांधकामावर तर कारवाई होईलच, परंतु त्यांच्यावर पण फौजदारी कारवाई, गुन्हे दाखल करून त्यांनाही जेलमध्ये जावं लागेल, हे मी स्पष्ट केलेलं आहे.